संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर अखेर आता नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या संदर्भाचा जो काही नवीन जी आर इथं आलेला आहे डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, जे की यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचे पैसे देखील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध सपकाळ निवृत्तीवेतन योजनेचे देखील पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर वाढीव दराने निधी इथं जे की हजार रुपये थेट निधीमध्ये वाढ झालेली आहे, तर ते निधीबद्दल जे काही वाढ झालेली आहे त्या संदर्भाचं सुद्धा जी आर तुम्हाला इथं दाखवत आहे. तर इथं संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, जेवढ्या काही एवढ्या योजना आहे तर एवढ्या सर्व योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट direct benefit transfer D B टीच्या माध्यमातून. तर आता ऑक्टोंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या थेट डी बी टी थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे, जे की ऑक्टोंबरचा हप्ता आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आर्थिक वर्षापासून मंजुरी करण्यात आलेल्या तरतुदीनुसार विशेष आता नोव्हेंबर यांचे अर्थसहाय्य डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करायचे आहे. तर आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे की नोव्हेंबरचा हप्ता जे काही राहिलेले नागरिक आहेत, तर ज्यांना कोणाला पैसे ते मिळालेले नाही ते थेट त्यांचे स्टेट बँक ऑफ इंडिया या खात्यामध्ये त्यांचे पैसे हे जमा करण्यात आलेले आहे व पैसे देखील वाटप इथं सुरू झालेले आहे. जे की आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुदान योजना श्रावणबाळ सेवा निवृत्तीवेतन योजना, त्यानंतर थेट लाभार्थ्यांचे पैसे जे आहे इथे डी बी टीच्या माध्यमातून पोर्टलद्वारे हे थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. ज्यांना कोणाला यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध सपकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, तर या संपूर्ण योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. तर याचे पैसे तुम्हाला मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता वाढीव दराने याचे जे काही पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आहे.
तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो काही लेटेस्ट जी आर इथं आलेला आहे, तर आता नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झाले की पंचवीसशे रुपये, जे की यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तर या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य पंधराशे वरून पंचवीसशे रुपये इतके देण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे. तर आता जे की यांच्या खात्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, त्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणार अर्थसहाय्य वाढवून देण्याच्या बाबत तर हा जो काही जी आर इथं आलेला आहे, तर दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनाच्या मार्फत जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ त्याचप्रमाणे दिव्यांग तर आता लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य हे पंधराशेवरून पंचवीसशे रुपये इतके करण्याची जी काही घोषणा आहे ते करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आता लाभार्थ्यांना जे थेट त्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना तर लाभार्थ्यांचे पैसे हे थेट पंधराशेवरून पंचवीसशे रुपये याची जी काही मान्यता आहे ते देण्यात येत आहे. म्हणजे आता याचे जे काही लाभार्थ्यांना पैसे हे थेट त्यांच्या खात्यामध्ये पंधराशेवरून पंचवीसशे रुपये इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये सर्वसाधारण असेल, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी ही तरतूद इथं मंजूर करण्यात आलेली आहे. तर आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ त्याचप्रमाणे यामध्ये जे काही संपूर्ण योजना आहे तर त्यामध्ये कोणकोणते आहे? संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्त सपकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. तर या सर्व योजनेचे पैसे हे विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. सदर वाढ ही ऑक्टोबरपासून लागू राहील. तर आता ही जी आहे ऑक्टोबर झालेला आहे, तर आता नोव्हेंबरचा हप्ता जे काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर आता तुम्ही चेक करा की तुमच्या खात्यामध्ये पंधराशे जमा झाले की पंचवीसशे रुपये. तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून ह्या जो नियम आहे ते इथं लागू झालेला आहे. तर त्या संदर्भाचा हा जो काही लेटेस्ट जी आर इथं आलेला होता. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा तुम्हाला न श्रावण बाळाचा फॉर्म भरायचा असेल तर सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.